त्याला डॉक्युमेंट पाठवले. नंतर परत म्हणे ते कागदपत्रासाठी 1250 रुपये लागतात. तर 1250 पाठवले सर त्यांना. पण नंतर परत म्हणतोय की बँक प्रॉब्लेम है बोल तुम्हारा NOC का और 4695 रुपये लगते बोले, तब तुम्हारा लोन हो जाएंगे बैंक अकाउंट में जमा.
हं.
तर मग ते पाठवले त्याला भाऊ परत. तर मग नंतर म्हणतो की मला 7000 रुपये परत लागते म्हणे. म्हणलं बाबा मग पेमेंट मला रिटर्न देऊन टाका, मला नाही कर.
हं, हं.
बरं दादा, मी ते यूट्यूबला नंबर पाहिला होता आत्ता.
हां, हां.
तर ते माझी एक जणांना अशी फसवणूक केली दादा की फेसबुकला ॲड होती, मला लोनची आवश्यकता होती.
काय काय?
तर लोन घ्यायचं होतं मला.
हां, हां, हां.
तर फेसबुकला ॲड होती धनी धनी ॲप म्हणून. तर ते काय साधं क्लिक केलं मी, तर मी जेवायच्या सुट्टीत दुपारी फोन आला मला त्याचा.
बरं.
तर म्हणे सर आपको लोन चाहिए का? तर म्हटलं हो सर पाहिजे म्हटलं. तर मग प्रोसेस कसं आहे आपलं? तर म्हणे डॉक्युमेंट भेटतो. तर त्याला डॉक्युमेंट पाठवले.
हं, हं.
नंतर परत म्हणे ते कागदपत्रासाठी 1250 रुपये लागतात. तर 1250 पाठवले सर त्यांना. पण नंतर परत म्हणतोय की बँक प्रॉब्लेम है बोल तुम्हारा NOC का और 4695 रुपये लगते बोले, तब तुम्हारा लोन हो जाएंगे बैंक अकाउंट में जमा.
हं,
तर मग ते पाठवले त्याला भाऊ परत. तर मग नंतर म्हणतो की मला 7000 रुपये परत लागते म्हणे. म्हणलं बाबा मग पेमेंट मला रिटर्न देऊन टाका, मला नाही करायचं लोन.
हं, हं. बरं, बरं.
तर आता फोन घेतोय भाऊ तो, पण पैसे देतो देतो म्हणतोय दादा. त्या गोष्टीला झालेत 15 दिवस. हो म्हणतोय, पण पैसे काही देईना बघा.
बरं, बरं. काय नाही, हे सर्व आहेत ना fraud आहेत ते आणि fraud आहेत आणि पैसे वगैरे काही भेटत नसतात.
हां हां.
पण तरी नाव का बोलले तुमचं?
माझं गजानन गीत, जालना जिल्हा दादा भाऊ.
गजानन गीत
गीत आहे.
गीते ना? बरं, ठीक आहे. त्याचा नंबर मला लगेच मेसेज करा हां, या नंबरवरती.
काय म्हणले दादा भाऊ?
हॅलो.
हां बोला ना.
नंबर मेसेज करा ना मला.
त्याचा का?
हां, हां. त्याचा नंबर मेसेज करा मला लगेच हां.
बर भाऊ, नंबर मेसेज करतो तुम्हाला मी.
हं. बरं, बरं. नंबर पाठवा, बोलू आपण लगेच.
हो हो भाऊ, हो हो.
हं.
हॅलो.
बोला ना भाऊ.
हां, सांग नंबर त्याचा सांग मला.
9078
90 78
26
26
85 31.
85 31. नाव काय बोलला तुझं?
31 31 भाऊ, 31.
तुझं नाव?
माझं गजानन गीते.
गजानन गीते. आणि त्याचं?
त्याचं नाव काही माहित नाही दादा भाऊ मला, पण त्याचा आली येत आहे टू कॉलरला आणि तोच हाच नंबर आहे त्याचा. फोन पेला हाच आहे, फोन पेवरच पैसे पाठवले होते त्याला मी. हाच नंबर आहे भाऊ त्याचा.
ऐकून घ्या, यापुढे ऑनलाईनच्या बाबतीत पडू नका. लोन वगैरे लागले तर बँका बसल्यात, बँकेत थ्रू करा विषय. हे आपल्या राज्यातले नसतात.
हो हो, बाहेरच आहे भाऊ ते. झाली आता चुकी एवढ्या वेळेस, कारण की याच्या अगोदर कधीच ऑनलाईन असं केलं नव्हतं, पण ते.
नाही नाही, ऑनलाईनची कुठली गोष्ट आली ना कॉलद्वारे किंवा कुठले पण, तरी विश्वास करायचा नाही. हे असेच आई घाली जास्त.
हो भाऊ हो.
आपल्या प्लॅनची वैधता.
Hello,
Yes sir, good morning.
Good morning. कुठे राहतो रे तू?
क्या?
कुठे राहतो तू?
हॅलो.
राहते कुठं तू?
राहते
अरे राहतोस कुठे?
राहतेस कुठे? येस सर, बोलिए.
हां, कुठे राहतो तू? हॅलो.
हॅलो हॅलो.
हा, त्या गजानन तोरचं पैसे रिटर्न कधी करतोय तू? हा
राहतेस कुठे गजानन?
हा, गजानन माझं तो साल्याची गांड भरून आले का रे? हा, गरिबांच्या पोरांना येड्यात काढतो, गांडीत गोल्या.
वरी.
तुझा बाप बोलतो मी, तुझा बाप बोलतो आई. हॅलो.
हॅलो भाऊ. हा बोला ना भाऊ.
तो आपल्या राज्यातला नाही आहे, तो बाहेर राज्यातला आहे.
हो भाऊ हो.
बोललो त्यासोबत मी, बाहेर राज्यातला आहे तो.
हां.
आता असं आहे, ऑनलाईनच्या बाबतीत कसे काय पडले तुम्ही? काय काम काय करता तुम्ही?
मी इथं ड्युटीला आहे भाऊ, अभिषेकला शेतकी. तर ते मला काही समजत नाही, मग सहज ते facebook बघितलं आणि त्याला क्लिक केलं, त्यांनी मला फोन केला दुपारी.
हं.
तर फोन केला तर आता माझे थोडं पैशाची गरज होती, तर म्हटलं बाबा दिलं त्यांनी 1 लाख रुपये लोन, तर आपल्या मागचे थोडं कमी होईल आणि घरी काम होतं थोडं गावाकडं, तर त्यासाठी मी ते क्लिक केलं भाऊ. तर मग त्याने एवढं गोड बोलून फसवणूक केली की लय लगे.
ते ते येड्यात काढत असतात आपल्या खेडेगावची मुलं, आणि आपली पण मुलं अशी असतात की लोन बोलले की लगेच हे करून टाकतात.
हा.
लोन पाहिजे मग बँके थ्रू घ्या ना लोन.
हो ना भाऊ, आणि कधीच ऑनलाईन मध्ये कधीच होऊ शकत नाही, मला काही फोन मध्ये येत नाही बघा, पण ते तसं झालं.
आता झालं तर झालं, पण आता तुम्ही आणलं ते धडा तर शिकला ना तुम्ही, आता ऑनलाईन फसवणूक होतात म्हणून.
हो तेवढं झालं भाऊ. आता परत ते ऑनलाईन मध्ये मी फोनला उघडलं तरी बी ते कशाला घेत नाही. आपलं काय आहे, सरळ पाहायचं आणि बस बंद करून टाकायचं.
इकडे तिकडे क्लिक करणं पण सोडून द्या, कारण का हे आई घालीचे ना बसलेलेच असतात तोंड मारणारं, त्यांची लायकी नसते.
हो हो ना भाऊ. हो.
ठीक ठीक आहे, त्याला मी चांगल्या पद्धतीत त्याला मी धडा शिकवला आहे आणि त्यांनी कॉल पण माझा कट केला लगेच.
आणि हो ते फोन कटच करतोय भाऊ, बोलला का त्याला की ते लगेच फोन कट करून टाकतोय आपला.
आता तुम्हाला दुसऱ्या नंबरने जर कॉल आला तरी रिसीव्ह वगैरे करू नका, ब्लॉक करून टाका. हं?
हो भाऊ हो. आणि ते मी त्याला दाखवून ते काही पाठवलं होते त्याच्यावर तर काही होणार नाही भाऊ ते त्याच्यानं.
नाही नाही, काय नाही होणार, ते असंच येड्यात काढतात.
बरं बरं.
ते डिलीट मारून टाका ना, तुम्ही व्हॉट्सअपला पाठवलं असेल ते डिलीट मारून टाका.
बरं बरं भाऊ.
चालेल.
हो भाऊ हो.